अमरावती शहर पोलिसांच्या मैदानी चाचणीचा टप्पा पूर्ण झाला. एक हजार चारशे चाळीस उमेदवारांनी मैदानी चाचणी सर केली. मागील सहा दिवसांपासून मैदानी चाचणी सुरू होती. पात्र ठरलेल्या उमेदवारांची आता लवकरच लेखी परीक्षा देखील पार पडणार आहे.
जे कोणी विद्यार्थी कॅन्डिडेट्स जे गैरहजर होते किंवा ज्यांनी डेट वाढवून मागितली होती त्यांनासुद्धा डेट देण्यात आली होती आणि आज त्यांची परीक्षा घेण्यात आली. या व्यतिरिक्तसुद्धा आणखी कोणी राहिले ज्यांना ज्यांनी विनंती केलेली आहे किंवा मेल केलेला आहे अशा उमेदवारांनासुद्धा एक दोन दिवसानंतर संधी देण्यात येईल आणि त्यानंतर लेखी परीक्षा जी आहे ही एक या संडेपर्यंत या म्हणजे रविवारपर्यंत घेण्याचं नियोजन करण्यात येत आहे. लवकरच याची डेट जी आहे उमेदवारांना जे पास झालेले आहेत, क्वालिफाय झालेत या लोकांना कळवण्यात येईल.